बॉलिवूड चित्रपट अभिनेत्री उर्मिला मातोंडकर हिनं सहपरिवार काल साईबाबांच्या दरबारी हजेरी लावत साई समाधीचं मनोभावे दर्शन घेतलं. सायंकाळच्या धूपारतीलाही तिनं उपस्थिती दर्शवली. आपण कुठेही असलो तरी साईबाबा आपल्यासोबत आहेत असं मला नेहमी वाटतं. कृतज्ञता, आपुलकी आणि श्रद्धेनं मी साई दरबारी येते आणि दर्शनानंतर मन भरून येतं. आज आरतीचा लाभ घेताना खूप आनंद वाटला. छावा चित्रपट हा अद्वितीय व्यक्तिमत्वावर आधारित आहे, त्यामुळे काय बोलावं. मी अद्याप चित्रपट बघितला नाही, मात्र सर्व कलाकारांनी उत्तम काम केल्याचं मी ऐकलंय, अशी प्रतिक्रिया उर्मिला मातोंडकर हिनं यावेळी माध्यमांशी बोलताना दिली.
साईबाबांचं दर्शन घेतलं आहे.
अ, खरं तर आयुष्यामध्ये दुनियेभरमध्ये आपण कुठेही असलो तरी शेवटी आपल्याबरोबर बाबा चालत आहेत असंच मला नेहमी वाटलं आहे. त्यामुळे नेहमी मी ज्यावेळी इथे येते त्यावेळी एक प्रकारची खूप कृतज्ञता आणि आपुलकी आणि खूप अ, श्रद्धेने आणि सगळ्यांनी मन भरून येतं. त्यामुळे आज तसाच एक अ, दिवस होता आणि मी सर्व अ, साई अ, ट्रस्टीच्या लोकांचे आभार मानू इच्छिते. सगळ्या सिक्युरिटी सिस्टमचे पण खूप आभार. सगळ्यांनी खूप सुंदर दर्शन आणि आरती करायला लावली आणि तुम्हा सर्वांचे खूप आभार.
आज आरती केली तुम्ही बाबांची, कसं वाटलं आरती करून?
अतिशय एक प्रकारचं उदात्त आणि निर्मल आणि अ, अ, अतिशय एक वेगळाच अम, अनुभव आहे इकडे आरती येऊन करणं. मी काय सांगू, मी तर एक अनेक लाखो करोडो भक्तांमधली एक आहे, पण हा एक अनुभव अद्वितीय अनुभव आहे. अ, जरूर जितक्या वेळा घेता येईल तसा अनुभव.
देव राष्ट्रीय पुरुष राष्ट्रीय पुरुष आणि देवाबद्दल आपल्याला नेहमीच आदर राहिलेला आहे.
मॅडम, आता छावा चित्रपट आलाय,
आता सध्या छावा चित्रपट आलेला आहे, काय सांगाल त्याच्याबद्दल?
अ,
मराठीतही यावा.
काय बघितलं छावामध्ये आणि काय आवडलं?
चित्रपटामध्ये अ, काय म्हणतात, जसं अद्वितीय व्यक्तिमत्वावरती चित्रपट आहे, त्यामुळे मी काय बोलू अशा अ, आणि पिक्चरही अ, मी अजून बघितलेला नाही आहे, पण कामं सर्वांची फार सुंदर झाली आहेत असं मी ऐकलं आहे. बस एवढंच, धन्यवाद.
Thank you.
दर्शनानंतर साई संस्थानच्या वतीनं मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी मातोंडकर यांचा सत्कार केला. एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.